पहिलं तेजस विमान लवकरच वायुसेनेच्या ताफ्यात येणार आहे. विमानाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात या विमानाची निर्मिती होणार आहे. दरवर्षी आठ लढाऊ तेजसची निर्मितीचं लक्ष्य आहे. सत्तर प्रशिक्षण विमानं बनवण्याचं एच ए एलचं उद्दिष्ट आहे. नाशिकच्या एच ए एलमध्ये पहिलं तेजस विमान एप्रिलमध्ये पहिल्या आठवड्यात तयार होणार आहे. विमानाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. वायुसेनेला हे सुपूर्त केलं जाणार आहे. दरवर्षी आठ लढाऊ तेजसची निर्मिती केली जाणार आहे. नाशिकमध्ये दीडशे कोटीच्या खर्चातून स्वतंत्र प्रोडक्शन लाईन उभारण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. किरण, पहिलं तेजस लवकरच वायुसेनेच्या ताफ्यामध्ये येणार आहेत आणि अशा प्रकारची विमानं निर्मिती करण्याचं उद्दिष्ट हे ठेवण्यात आलेलं आहे. का अधिकचा तपशील?
नाशिकमध्ये विमान निर्मिती करणारी एक मोठी कंपनी म्हणून एच एल या कंपनीची ओळख आहे आणि मागच्या काही महिन्यांपूर्वी जे तेजस तयार करण्याची एक मोठी ऑर्डर जो आहे तो केंद्र सरकारकडून एच एल कंपनीला मिळालेलं होतं आणि त्यानंतर या संपूर्ण प्रोसेसमध्ये इथले सगळे लोक हे काम करत होते. आता पहिला तेजस विमान जो आहे तो तयार झालेला आहे अशा पद्धतीची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पहिला तेजस विमान हे एच एल कंपनीतून बाहेर पडेल अशा पद्धतीचं एक अंदाज वर्तवला जातोय आणि त्याच पद्धतीने प्रशिक्षणार्थीसाठी लागणारे सुद्धा विमान याच एच एल कंपनीमध्ये तयार होत आहेत आणि आगामी काळात वर्षाला जवळपास सात ते आठ तेजस विमान हे तयार करण्याचं लक्ष इथल्या सगळ्या जे अधिकाऱ्यांचं असल्याचं सुद्धा एक माहिती मिळत आहे.
जी, अगदीच. धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.